pik vima मंजूर आणि वाटप देखील सुरू. या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये खरीप, रबी आणि अग्रिमिक अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. तर आता चोवीस जिल्ह्यांमध्ये जे की बारा दिवसापेक्षा अधिक खंड, त्यामध्ये जे की जास्ती पावसामुळे अतिवृष्टी, गारपीट व चक्रीवादळ व या नैसर्गिक आपत्तीमुळे जे की शेती पिकाचे भरपाईपोटी आता शेतकऱ्यांना मदत. तर आता प्रधानमंत्री खरीप पीक विमा योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांचा इथं जास्ती प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे तर त्यांना भरपाई वाटप. तर या जिल्ह्यात जे की अधिसूचना जाहीर केलेले जे काही जिल्हे आहेत त्यामध्ये नाशिक, जळगाव, नंदुरबार, धुळे, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, हिंगोली, अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, चंद्रपूर, कोल्हापूर, नांदेड, परभणी, नागपूर. अधिसूचनेवर अपेक्ष अपेक्षक नसलेले जे काही जिल्हे आहे कोल्हापूर, परभणी, नांदेड, नागपूर. त्यानंतर इथं सुनावणी झालेले जे काही जिल्हे आहे तर त्यामध्ये बीड, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम या जिल्ह्यांमधील अधिसूचनेवर संबंधित विभागीय आयुक्तालय सुनवाई घेतलेली आहे. या संदर्भात सविस्तर माहितीसाठी व यावरती लवकरच जे काही जी आर आहे. त्याचप्रमाणे आता ऑगस्ट महिन्यामध्ये चोवीस जिल्ह्यांमध्ये पावसाचा खंड, त्यामुळे जे काही जास्ती प्रमाणामध्ये पाऊस, त्याचप्रमाणे जे काही खंड राहिलेला होता त्यामुळे पिकाचे जास्ती प्रमाणामध्ये तर नुकसान झालेले आहे. तर आता त्यामध्ये अग्रमिकसाठी चोवीस टक्के भरपाई इथं त्यांना देण्यात येणार आहे. तर आता जे काही राहिलेले जिल्हे आहेत तर आता या जिल्ह्यांमध्ये वाटप देखील इथं सुरू. तर आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली नाही, त्याचप्रमाणे सोयाबीनवरती जे काही रोग आला होता त्यामुळे जागीच लोकांचे सोयाबीन वाळून गेलेले आहे. पीक पूर्ण व्हायच्या आधीच सोयाबीनावरती जे पिवळे पडलेले आहे. तर आता जे की त्यामध्ये आता नाशिक असेल, जळगाव, नंदुरबार, धुळे, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, हिंगोली, अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, चंद्रपूर, कोल्हापूर, नांदेड, परभणी, नागपूर. तर अशा जिल्ह्यांमध्ये भरपाई आता जे काही वाटप इथं होणार आहे. तर जे काही राहिलेले शेतकरी आहेत तर त्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून पैसे इथं आधार लिंक बँक खात्यामध्ये, ज्या बँक पासबुकला तुमचं आधार लिंक आहे तर अशांमध्ये पैसे तर जमा होणार आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.